सर्व प्रेक्षकांना नमस्कार. Jan Sanvad यूट्यूब चॅनल मित्रो, आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी येऊ घातलं आहे आणि आपल्या शेजारील जे राज्य आहे तिथं काँग्रेसचं सरकार आहे, त्या ठिकाणी misinformation and fake news अशा पद्धतीनं या दोन्ही राज्यामध्ये वेगवेगळे कायदे या ठिकाणी होऊ घातलेले आहेत. याचं कारण आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, ह्या माध्यमातून जनतेपर्यंत शासन दरबारी किंवा सामाजिक व्यवस्थेमधल्या ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडतात त्या तात्काळ त्या ठिकाणी माहिती होतात. आणि ह्याच गोष्टी अलीकडं जी सत्तारूढ पार्टी असेल त्या सत्तारूढ पार्टीला अशा प्रकारची माहिती लोकांना मिळणं त्यांना या ठिकाणी सोयीचं वाटत नाही. आता आपण जर महाराष्ट्रातलं या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्र एक चळवळीचा इतिहास आहे महाराष्ट्राला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिली कामगार चळवळ म्हणजे अठराशे सत्याऐंशी साली पहिली कामगार चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी राहिली कामगारांच्या हक्कासाठी. स्वातंत्र्याचं आंदोलन असेल, अशा अनेक चळवळी आहे. शेतकऱ्यांची चळवळ असेल, अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये फार मोठी शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळ, आपली शेतकरी चळवळ या ठिकाणी उभी राहिली आणि या चळवळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी संबंधित घटकांना निश्चितपणे फायदा पण झाला. आज आपण जे बघतोय की भारतामध्ये केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि आपल्या राज्यातही भाजपचं सरकार आहे आणि त्यांना या ठिकाणी जे जाणवतंय म्हणजे बघा की गरिबांची बाजू घेऊन लढणं याला जर तुम्ही अर्बन नक्षलवाद जर म्हणत असेल तर चुकीचं आहे. स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा अनेक संघटना, अनेक छोटे मोठे गट असतील या ठिकाणी, समता आंदोलन असेल, त्या ठिकाणी विद्यार्थी चळवळ असेल, राष्ट्रसेवा दल असेल, कम्युनिस्ट पार्टीचे वेगवेगळे घटक घटक या ठिकाणी वेगवेगळे पक्ष आहेत त्यांचे, ते नेहमी या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार अशा जे उपेक्षित वर्ग आहे यांची बाजू घेऊन ते जनतेमध्ये या ठिकाणी आंदोलन करतात. आणि अलीकडच्या काळात आपण बघितलं तर महाराष्ट्रामधले जे चित्र आहे आपलं या ठिकाणी की की अजूनही काही समाज असे आहे की आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा राहण्यासाठी जागा असेल, या सोयी पण त्या समाजाला या ठिकाणी मिळालेल्या नाही. उदाहरण घ्यायचं असेल तर आपल्याकडे पाचशे पारधी समाज आहे. म्हणजे एका बाजूला आपण खूप काही जगातली चौथी अर्थव्यवस्था झाली असं सांगतोय, परंतु तळागाळामध्ये अजूनही जो काही घटक आहे, दुर्लक्षित घटक आहे, त्यांना अजून साधा मतदाराचा सुद्धा अधिकार त्या ठिकाणी मिळालेला नाही. आणि मग असे प्रश्न घेऊन ज्या काही संघटना या ठिकाणी लढे उभे करतात, त्यांना न्याय मिळवून देतात, आणि त्यांना जर तुम्ही नक्षलवादी म्हणणार असेल तर मला वाटतं याच्या इतकं मोठं दुर्दैव या ठिकाणी नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आज आपण बघतोय की भारतामध्ये प्रामुख्याने एक भांडवलशाहीचं फार मोठं स्वरूप या देशामध्ये धारण केलेलं आहे आणि विशिष्ट वर्गांचे लागून चालन करणं, त्यांना सोयी सवलती मिळवून देणं, आणि जो उपेक्षित वर्ग आहे, आपण बघितलं की जो शेतकरी आहे, छोट्यातला छोटा शेतकरी शेती परवडत नाही म्हणून आत्महत्या करतो. अनेक बेरोजगार लोक, तरुण तांडेचे तांडे आज आपल्याला या ठिकाणी या राज्यातून त्या राज्यात, त्या राज्यातून या राज्यामध्ये या ठिकाणी फिरताना दिसत आहे. एक भयावह चित्र आपल्या देशामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी तळागाळामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसते. पण सरकार हे सत्तेच्या धुंदीमध्ये त्यांना या ठिकाणी ह्या लोकांचे प्रश्न काही सुटत नाही आणि म्हणून या ठिकाणी शेतकरी असेल, कामगार असेल, जो उपेक्षित वर्ग आहे त्यांचे प्रश्न असतील, या सगळ्यांचे प्रश्न घेऊन लढणाऱ्या लोकांना आपण असे कायदे बनवून, काय जनसुरक्षा कायदा म्हणतायत, त्यांना जर तुम्ही थांबवणार असाल तर मला वाटतं ह्या गोष्टी कायदे म्हणूनही काही थांबणार नाहीत, मला मी सांगतो.
कारण जनतेचा, या गोरगरीब जनतेचा रेटा फार मोठा आहे या ठिकाणी. आणि तुम्ही किती कायदे करा, पण त्या ठिकाणी त्या माणसांच्या पोटातली जी भूक आहे ती भूक या ठिकाणी आपल्याला तुम्हाला या ठिकाणी स्वस्थ बसून देणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी कर्नाटक असेल, या ठिकाणी महाराष्ट्र असेल, यांना यांना हे जे नवीन तुम्ही या ठिकाणी जे काही कायदे बनवताय ते कायदे बनवूनही या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही. आणि जे लोक ज्या ज्या संघटना ज्या संघटनेचे नेतृत्व करणारे कार्यकर्ते अशा प्रकारे जर लोकांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आंदोलन करत असतील आणि त्यांना जर तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणणार असाल तर एक दिवस तुम्हाला ही संसदीय लोकशाही आहे या देशातली, ही संसदीय लोकशाहीमधील हा जो दुर्लक्ष समा दुर् दुर्लक्षित समाज आहे हा तुम्हाला स्वस्थ बसून देणार नाही. धन्यवाद. सर्व प्रेक्षकांना नमस्कार. Jan Sanvad यूट्यूब चॅनल मित्रो, आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे जन सुरक्षा विधेयक या ठिकाणी येऊ घातलं आहे आणि आपल्या शेजारील जे राज्य आहे तिथं काँग्रेसचं सरकार आहे, त्या ठिकाणी misinformation and fake news अशा पद्धतीनं या दोन्ही राज्यामध्ये वेगवेगळे कायदे या ठिकाणी होऊ घातलेले आहेत. याचं कारण आपल्या सगळ्यांना या ठिकाणी माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, ह्या माध्यमातून जनतेपर्यंत शासन दरबारी किंवा सामाजिक व्यवस्थेमधल्या ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडतात त्या तात्काळ त्या ठिकाणी माहिती होतात. आणि ह्याच गोष्टी अलीकडं जी सत्तारूढ पार्टी असेल त्या सत्तारूढ पार्टीला अशा प्रकारची माहिती लोकांना मिळणं त्यांना या ठिकाणी सोयीचं वाटत नाही.
आता आपण जर महाराष्ट्रातलं या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्र एक चळवळीचा इतिहास आहे महाराष्ट्राला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिली कामगार चळवळ म्हणजे अठराशे सत्याऐंशी साली पहिली कामगार चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी राहिली कामगारांच्या हक्कासाठी. स्वातंत्र्याचं आंदोलन असेल, अशा अनेक चळवळी आहे. शेतकऱ्यांची चळवळ असेल, अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये फार मोठी शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कामगार चळवळ, आपली शेतकरी चळवळ या ठिकाणी उभी राहिली आणि या चळवळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी संबंधित घटकांना निश्चितपणे फायदा पण झाला. आज आपण जे बघतोय की भारतामध्ये केंद्रात भाजपचं सरकार आणि आपल्या राज्यातही भाजपचं सरकार, आणि त्यांना या ठिकाणी जे जाणवतंय म्हणजे बघा की गरिबांची बाजू घेऊन लढणं, याला जर तुम्ही अर्बन नक्षलवाद जर म्हणत असेल तर चुकीचं आहे. स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा अनेक संघटना, अनेक छोटे मोठे गट असतील या ठिकाणी, समता आंदोलन असेल, त्या ठिकाणी विद्यार्थी चळवळ असेल, राष्ट्र सेवा दल असेल, कम्युनिस्ट पार्टीचे वेगवेगळे घटक घटक या ठिकाणी वेगवेगळे पक्ष आहेत त्यांचे, ते नेहमी या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार अशा जे उपेक्षित वर्ग आहे यांची बाजू घेऊन ते जनतेमध्ये या ठिकाणी आंदोलन करतात. आणि अलीकडच्या काळात आपण बघितलं तर महाराष्ट्रामधले जे चित्र आहे आपलं या ठिकाणी की की अजूनही काही समाज असे आहे की आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा राहण्यासाठी जागा असेल, या सोयी पण त्या समाजाला या ठिकाणी मिळालेल्या नाही. उदाहरण घ्यायचं असेल तर आपल्याकडे पाचशे पारधी समाज आहे. म्हणजे एका बाजूला आपण खूप काही जगातली चौथी अर्थव्यवस्था झाली असं सांगतोय, परंतु तळागाळामध्ये अजूनही जो काही घटक आहे, दुर्लक्षित घटक आहे, त्यांना अजून साधा मतदाराचा सुद्धा अधिकार त्या ठिकाणी मिळालेला नाही. आणि मग असे प्रश्न घेऊन ज्या काही संघटना या ठिकाणी लढे उभे करतात, त्यांना न्याय मिळवून देतात, आणि त्यांना जर तुम्ही नक्षलवादी म्हणणार असेल तर मला वाटतं याच्या इतकं मोठं दुर्दैव या ठिकाणी नाही असं मला या ठिकाणी वाटतं.
आज आपण बघतोय की भारतामध्ये प्रामुख्याने एक भांडवलशाहीचं फार मोठं स्वरूप या देशामध्ये धारण केलेलं आहे आणि विशिष्ट वर्गांचे लागून चालन करणं, त्यांना सोयी सवलती मिळवून देणं आणि जो उपेक्षित वर्ग आहे, आपण बघितलं की जो शेतकरी आहे, छोट्यातला छोटा शेतकरी शेती परवडत नाही म्हणून आत्महत्या करतो. अनेक बेरोजगार लोक, तरुण तांडेचे तांडे आज आपल्याला या ठिकाणी या राज्यातून त्या राज्यात, त्या राज्यातून या राज्यामध्ये या ठिकाणी फिरताना दिसत आहे. एक भयावह चित्र आपल्या देशामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी तळागाळामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसते. पण सरकार हे सत्तेच्या धुंदीमध्ये त्यांना या ठिकाणी या लोकांचे प्रश्न काही सुटत नाही आणि म्हणून या ठिकाणी शेतकरी असेल, कामगार असेल, जो उपेक्षित वर्ग आहे त्यांचे प्रश्न असतील, या सगळ्यांचे प्रश्न घेऊन लढणाऱ्या लोकांना आपण असे कायदे बनवून, काय जनसुरक्षा कायदा म्हणतायत, त्यांना जर तुम्ही थांबवणार असाल तर मला वाटतं ह्या गोष्टी कायदे म्हणूनही काही थांबणार नाही, तुम्हाला मी सांगतो. कारण जनतेचा, या गोरगरीब जनतेचा रेटा फार मोठा आहे या ठिकाणी आणि तुम्ही किती कायदे करा पण त्या ठिकाणी त्या माणसांच्या पोटातली जी भूक आहे ती भूक या ठिकाणी आपल्याला तुम्हाला या ठिकाणी स्वस्थ बसून देणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी कर्नाटक असेल, या ठिकाणी महाराष्ट्र असेल, यांना यांना हे जे नवीन तुम्ही या ठिकाणी जे काही कायदे बनवताय ते कायदे बनवूनही या ठिकाणी प्रश्न सुटणार नाही. आणि जे लोक म्हणजे ज्या ज्या संघटना ज्या संघटनेचे नेतृत्व करणारे कार्यकर्ते अशा प्रकारे जर लोकांचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आंदोलन करत असतील आणि त्यांना जर तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणणार असाल तर एक दिवस तुम्हाला ही संसदीय लोकशाही आहे या देशातली, ही संसदीय लोकशाहीमधील हा जो दुर्लक्षित समाज दुर् दुर्लक्षित समाज आहे हा तुम्हाला स्वस्थ बसून देणार नाही. धन्यवाद.